खर्च खूप वाढलेले आहेत, त्यामुळे ऑनलाईन ऑर्डरिंग असेल किंवा खूपच आपल्याला लाईफस्टाईल वाईज खूपच खर्च लागतात, त्यासाठी आपल्याला पैसे हवे असतात. मग ते पैसे आपण पटकन कसे मिळवतो?
खर्च वाढलेले आहेत की वाढवलेले आहेत? तर हा सगळ्यात मूळ प्रश्न आहे. तर मला असं वाटतं की आपले जे खर्च आपण जे करण्यास योग्य आहोत तसे तेवढेच खर्च करावेत आणि ऑनलाईन ऑर्डर करण्यामध्ये काही चुकीचे नाही आहे, कारण तुमची जाण्या-येण्याची कॉस्ट वाचते, टाईम वाचतो, तुम्हाला अर्जंट काम आहे. पण त्याचा उपयोग हा आपल्या योग्य गरजेनुसारच व्हायला हवा. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच ठरतो. म्हणजे तुम्ही काहीच जर पैसे वापरले नाहीत आणि सगळेच इन्व्हेस्टमेंट केले तर मग तुमचा पैसा तरी काय कामाचा आहे की तुम्ही युटिलाइज पण नाही केलं स्वतःसाठी. तर योग्य नियोजन आणि योग्य डिव्हिजन ऑफ your मनी म्हणा किंवा योग्य डिव्हिजन ऑफ your तुमच्या गरजा, तर त्या गोष्टी तुम्ही योग्य प्रकारेच डिवाईड करून त्याचा योग्य प्रकारेच कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच. तसंच इन्व्हेस्टमेंट अतिरेक ही सुद्धा वाईट आणि ऑनलाईन आणि एक्सपेंडिचर आणि जेन झी लाईफस्टाईल त्या त्या गोष्टी पण अतिरेक. पण तुम्ही याचा जर समन्वय ठेवलात तर प्रत्येक गोष्ट माझ्या मते योग्य प्रकारे मॅनेज होऊ शकते असं मला वाटतं.